नमस्कार, मी Rahul Kulkarni, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि thank you की तुम्ही लाखोच्या संख्येने हे व्हिडिओ बघताय. एक तर असं आहे की श्री देवेंद्र फडणवीस हे अर्थशास्त्राचे चांगले अभ्यासक आहेत. त्यांनी अर्थसंकल्प कसा वाचावा हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि ते बऱ्यापैकी अभ्यासपूर्ण असल्यामुळं ज्यांना कंटेम्पररी, खास करून राज्याच्या मर्यादेमध्ये अर्थकारणाचा अभ्यास करायचा आहे, त्यांनी या सगळ्या गोष्टीचा नीट बारकाईनं अभ्यास व्हावा म्हणून ते पुस्तक जरूर वाचावं. आणि त्याबरोबरच देवेंद्र फडणवीस हे चालाक राजकारणी आहेत. चालाक इन अ गुड वे की असं आहे की त्यांना हे माहिती आहे की निवडणुका जिंकण्यासाठी महायुतीनं ज्या वारेमाप घोषणा केल्या होत्या त्या सगळ्याचा परिणाम हा राज्याच्या अर्थव्यवस्थेवरती होतो आहे. आणि म्हणून ज्या पायाभूत सुविधा असतील किंवा राज्याच्या विकासाचा दर गाठण्यासाठीच्या ज्या योजना आहेत, ज्याच्यातनं महसूल वाढेल, भविष्यामधला रिव्हेन्यू वाढण्याबरोबरच रोजगार निर्मिती होईल, अशा सगळ्या गोष्टीवरती हळूहळू हळूहळू पैसे नसल्यामुळं बंधन येत चाललंय. उदाहरण लाडक्या बहिणीचं, म्हणजे लाडक्या बहिणीबद्दल सीझन्ड असलेले जुने जाणते छगन भुजबळ यांच्यापासून ते आत्ता मंत्रिमंडळात आलेले आणि सतत वादग्रस्त राहिलेले संजय शिरसाट यांच्यापर्यंत अनेक जणांनी सांगितले की ही योजना ही राज्याच्या विकासाला अडथळा आणणारी आहे. बरं, तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफीबद्दल बोललात आणि नंतर तर हळूहळू असं सुरू केलं की तुम्ही कर्जमाफीच्या योजनेबद्दल जे विलासराव देशमुख सरकारनं प्रिंटिंग मिस्टेक सारखी गोष्ट केली होती तसं लोकांनी विसरून जावं असं तुमचं सगळं सुरू होतं. आता त्याच्यात पण फडणवीसांनी चालाखी अशी केली आहे आणि ते राज्याची आर्थिक स्थिती बघता आहे असं वाटतंय. ती असं आहे की ते असं म्हणतात की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊच, पण ती केव्हा देऊ, तर जेव्हा राज्यामध्ये खरोखर त्याची गरज असेल. मग उदाहरण म्हणून ते हल्ली काय सांगतात, तर समजा आता ह्या वर्षी चांगला पाऊस पडलेला आहे, जे काही पेरणीचं क्षेत्र आहे ते वाढलेलं आहे, जिथे पेरणी झाली पिकाची परिस्थिती चांगली आहे, हे बरोबर आहे. आणि मग आत्ता जर कर्जमाफी आपण दिली तर मग त्या कर्जमाफीबद्दलचं आपलं अर्थव्यवस्थेतलं जे काही अर्थकारण असेल ते एक्झॉस्ट होईल. मग केव्हा कर्जमाफी देणार, तर जेव्हा खरोखर त्याची गरज असेल. म्हणजे पाच वर्षामध्ये जर दुष्काळ पडला आणि त्यावेळेला गरज आहे तेव्हा देऊ. आता इमॅजिन करा की पुढच्या पाच वर्षामध्ये सुदैवानं निसर्ग आपल्यावरती प्रसन्न राहिला आणि म्हणून दुष्काळ नाही पडला तर हे सरकार कर्जमाफी देणार नाही. ते देईल, पण केव्हा देईल, तेव्हा निवडणुकीच्या काळात येईल. आणि म्हणून आता जो एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हा जो सत्तेतला आत्ताचा त्रिकोण आहे आणि त्यातलं वर्चस्व जे आहे ते देवेंद्र फडणवीस यांना सिद्ध करायचं आणि ते हळूहळू करत चाललेत. आणि म्हणून आज दैनिक लोकसत्तानं जी बातमी प्रकाशित केली की नगर विकास विभाग आणि वित्त विभाग आणि सगळ्याच विभागासंदर्भामध्ये, स्पेशली नगर विकास विभागासंदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी निधीला ब्रेक लावलाय. माझ्या मते ती थोडीशी अर्धवट माहिती आहे. प्रयत्न तर हा आहे की फडणवीस यांना आता हेडमास्टराच्या भूमिकेत जायचंय. ती कशी भूमिका आहे? त्यांना हे माहिती आहे की देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना राज्याच्या अर्थकारणाचा गाढा, राज्याच्या प्रशासकीय व्यवस्थेचा गाढा हा कधी नव्हे एवढा खालावलेला होता. आणि फडणवीस ते मूकपणे बघत होते, कारण मुख्यमंत्री पदाची धुरा एकनाथ शिंदे यांच्याकडे होती. बरं, एकनाथ शिंदे यांनाही ज्या पद्धतीनं त्यांनी ते पक्ष फोडून सत्तेवरती आले होते आणि पुन्हा लोकसभेतल्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये एनकेन प्रकारे सत्ता आणणं हे उद्दिष्ट होतं, तर त्या उद्दिष्टाच्या लढाईमध्ये त्यांनी प्रशासन व्यवस्था कोलॅप्स होतीये, किती ठिकाणचे प्लॉट डिरिझर्व होत आहेत, कुणाच्या बदल्या कशा होत आहेत, आपल्यासोबत आलेले आमदार काय करतायत, किती योजनांना कसे पैसे चाललेत, किती बेरोजगार तरुणांना रोजगाराचं खोटं आश्वासन देऊन आपण काय गोष्टी केल्या, काही बघितलं नाही. आणि त्यामुळं परिणाम असा झाला की राज्याच्या तिजोरीवरती एक मोठा बोजा आला. आता परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्राचा जीएसडीपी जो आहे तो वाढतोय हे खरं आहे, पण दुसरीकडे कर्ज मर्यादेमध्ये म्हणजे रिझर्व्ह बँकेनं घालून दिलेल्या कर्ज मर्यादेमध्ये जरी महाराष्ट्राचं कर्ज असलं तरी ते वाढत चाललंय. वित्तीय तूट थोडी थोडकी नाही, नव्वद हजार कोटी रुपयावर पोहोचलेली आहे. माइंड you, नव्वद हजार कोटी रुपये म्हणजे काय? तुम्ही ज्या वेळेला अर्थसंकल्प करता त्यावेळेला समजा शंभर रुपये असतील, जे तुम्ही नियोजन केलेलं की शंभर रुपयाचं असं असं माझ्याकडनं होणार आहे आणि मग मी शंभर रुपयाचा खर्च करणार. प्रत्यक्षामध्ये काय होत आहे की शंभर रुपयाचं नियोजन आहे आणि तुम्ही एकशे नव्वद रुपयाची अर्थसंकल्पीय मांडणी केलेली आहे. तर साधारणपणे त्याचं प्रपोर्शन इकडे तिकडे असू शकतं, पण समजा सात लाख कोटी रुपयाचा तुमचा अर्थसंकल्प आहे, त्यात नव्वद हजार कोटी रुपये तर येतच नाहीयेत तुमच्याकडे. ना कर्ज रूपाने येत आहेत, ना भांडवली स्वरूपाच्या उत्पन्नातनं येत आहेत, ना महसुली स्वरूपाच्या उत्पन्नातनं येत आहेत. आणि म्हणून एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातला आत्ताचा जो बातमीतनं दिसतो तो संघर्ष तो वेगळ्या पातळीवरती असं माझं मत आहे. तो राजकीय तर आहेच. मी तर आता नेहमी म्हणतो की देवेंद्र फडणवीस यांच्या भाजपचा राजकीय प्रतिस्पर्धी हा एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे आणि त्यांचा नैसर्गिक मित्र हा अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे, कारण दोघांची मतं वेगवेगळी आहेत. आता या कॉन्टेक्स्टमध्ये आणि ज्या पद्धतीनं प्रशासन सुधारण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस करतात, म्हणजे आता त्या त्यांच्या मंत्र्यांनी किंवा कुणाच्याही मंत्र्यांनी म्हटलं की आम्हाला आमचे पी एस हवेत, यांनी हुशारी अशी केली की जे मधल्या काळामध्ये मला पीएमओ मध्ये काम करणारे काही अधिकारी भेटले होते, त्यांनी सांगितलं की हा पॅटर्न दिल्लीचाच आहे. नरेंद्र मोदी यांनी तीन नावं सुचवली आणि सांगितलं की यातलं ह्या तुम्ही घ्या, यातला कोणी घ्यायचं तर. इथे उलट आहे. इथे देवेंद्र फडणवीसांनी असं सांगितलं मंत्र्यांना की तुम्ही पी एस पी ए म्हणून तुम्हाला जर नावं हवी असती तर तुम्ही द्या, पण ते फिक्सर आहे, त्यांचं चारित्र्य खराब आहे, अशा कोणत्याही लोकांना आम्ही घेणार नाही. म्हणजे काय, मला जे वाटतं तेच मी घेणार आहे. दुसरं असं आहे की वित्तीय शिस्तीच्या नावाखाली रिव्हर्स इंजिनिअरिंग नावाचा एक प्रकार त्यांनी सुरू केला. I think it which is a good concept for Maharashtra. पण निवडणुका जिंकण्यासाठीच्या केलेल्या घोषणानंतरचं हे शहाणपण आहे. आता काय रिव्हर्स इंजिनिअरिंग आहे इकॉनॉमिकल टर्म्स. रिव्हर्स इंजिनिअरिंग म्हणजे काय असतं की एखादी मशीन समजा परदेशातनं तुम्ही आयात केली तर तुम्ही ती टप्प्याटप्प्याने खोलता आणि पुन्हा ती पुन्हा नव्याने तिची फिटिंग करता. त्यातनं तुम्हाला कळतं की रिव्हर्स इंजिनिअरिंगमध्ये काय. आपल्या राज्याच्या आर्थिक विकासाची जी गती आहे त्याप्रमाणे आर्थिक नियोजन करायचं, त्याला ते रिव्हर्स पद्धतीनं आणतायत. म्हणजे आपल्या आर्थिक विकासाची गरज किती, त्यासाठी पैसे किती लागणार आहेत, मग फलानी फलानी एक योजना आहे त्यासाठीचा पैसा कसा असणार आहे, मग राज्य पातळीवर किती पैसे लागणार आहेत, मग जिल्हा पातळीवरती किती लागणार आहेत आणि योजना पातळीवरती किती लागणार आहेत. तो जो रिव्हर्स इंजिनिअरिंगचा प्रयोग आहे ना, तो अर्थकारणामध्ये आणण्याचा प्रयत्न श्री देवेंद्र फडणवीस यांचा सुरू आहे. आणि म्हणून ह्या बातम्या येत आहेत की नियोजन विभागाच्या निधीवरती पण मुख्यमंत्र्यांनी चाप लावलाय. अर्थात मुख्यमंत्री हे राज्य विधिमंडळाचे प्रमुख असतात, मंत्रिमंडळाचे प्रमुख असतात. कोणतंही खातं, मग त्यात अर्थ मंत्रालय असेल अजित पवार यांच्याकडचं किंवा एकनाथ शिंदे यांच्याकडचं नगर विकास आणि तत्सम खाती असतील एम एम आर वगैरे, M M R D C वगैरे, तर ह्या सगळ्यांचा चाबूक हा शेवटी देवेंद्र फडणवीस यांच्याच हातात आहे. आणि त्यांना सत्तेचं आत्ताचं जे रूप आहे ते असं वाटतं की इतकं मोठं मॅन्डेट आपल्याला मिळालेलं आहे, एवढ्या मोठ्या मॅन्डेट नंतर जर उत्तम पद्धतीचा कारभार आपण नाही करू शकलो तर मग ह्या मॅन्डेटचा अर्थ काय? आणि एका अर्थाने ही एका अर्थाने ही जनतेची घेतलेली जबाबदारी आहे. पण ती जबाबदारी पार पडत असताना जी काही स्पर्धा पक्षांतर्गत आणि इतर राज्याबरोबरच निवडणुका जिंकण्याच्या साठीची म्हणून आपण फुटकळ अनुत्पादक अशा योजनांची केलेली आहे, त्याचे परिणाम आता दिसत आहेत. आणि ते धाडस देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये पण नाहीये की आम्ही निवडणुका जिंकण्यासाठी ज्या काही घोषणांची घोषणा केल्या होत्या त्यामुळं राज्याची आर्थिक स्थिती बिघडली आहे आणि म्हणून आम्हाला मित्रपक्षांच्या योजनेवरती पण चाप लावावा लागतोय. अर्थात मित्रपक्षातले काही मंत्री ज्या पद्धतीनं वागतायत आणि भाजपमध्ये पण सगळंच काय आलबेलं असं नाहीये, त्यांच्या गोष्टी बाहेर येत नाहीत, कारण त्यांना स्पष्टपणे सांगितलं गेलं आहे की तुम्ही तुमच्या खात्यामध्ये कोणत्याही गैरकारभाराला थारा देऊ नका. पण म्हणून तिकडं सगळं आलबेलं आहे असं काही मानायचं कारण नाहीये. काही गोष्टी बाहेर येत नाहीत, पण ज्या येत आहेत त्या असं दिसत आहे की मित्रपक्षातले काही मंत्री हे बेशिस्त आहेत आणि ती शिस्त त्यांना आर्थिकदृष्ट्या सुद्धा लावण्याची गरज आहे. आणि म्हणून ते जे आजचं दिसतंय कॉन्फ्लिक्ट एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, त्याचं सार ह्या सो कॉल्ड रिव्हर्स इकॉनॉमिकल इंजिनिअरिंगमध्ये, ते तुम्हाला समजून देण्यासाठी हा व्हिडिओ. Thank you.